कॅनरा बँकेच्या वतीने शिष्यवृत्ती वितरण सोहळा संपन्न. सदलगा शहरातील कॅनरा बँकेच्या वतीने कॅनरा विद्या ज्योती योजनेअंतर्गत डॉक्टर APJ Abdul Kalam विद्यालयात आज प्राथमिक व माध्यमिक शालेय विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वितरण कार्यक्रम संपन्न. सदलगा शहरातील राष्ट्रीयकृत कॅनरा बँकेच्या वतीने मागासवर्गीय शालेय विद्यार्थ्यांना विद्याज्योती योजनेअंतर्गत शिष्यवृत्ती प्रदान कार्यक्रम मौलाना आझाद स्कूल येथे आज बँकेचे शाखा अधिकारी श्री राहुल आडे, शाखा अधिकारी इर्शाद बालाकट्टी, ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम, अझरुद्दीन शेखजी, प्रशालेचे मुख्याध्यापक श्री साळुंखे सर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. शाखा अधिकारी राहुल हाडे यांनी आपल्या भाषणात म्हणाले की, संपूर्ण भारतातील आपल्या 7457 शाखेच्या अंतर्गत एकूण रक्कम रुपये 18 कोटी रुपये शैक्षणिक शिष्यवृत्तीतून विद्यार्थ्यांना आर्थिक मदत देण्यात आली आहे. यातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, शैक्षणिक सुविधांपासून विद्यार्थी वंचित राहू नये व आदर्श सुजाण भारतीय नागरिक घडावा असा आपल्या बँकेचा मानस असल्याचे त्यांनी सांगितले. प्राथमिक शाळेतील इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंत शिकत असलेल्या आणि वर्गात विशेष गुणवत्ता संपादन केलेल्या मागासवर्गीय मुलींनाही शिष्यवृत्ती देण्यात आली आहे. या शिष्यवृत्तीमध्ये अनुक्रमे 2000, 3000 आणि 5000 अशी एकूण सहा विद्यार्थ्यांना शैक्षणिक शिष्यवृत्ती आज वितरित करण्यात आली. या प्रसंगी प्रशालेचे मुख्याध्यापक संदीप साळुंके, संस्थेचे अध्यक्ष अझरुद्दीन शेखजी, ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम, शाखा अधिकारी राहुल हाडे, इर्शाद बालाकट्टी, बलवान सर, गावडे सर, विजय साळुंके सर, सदा मुतनाळे, सहाय्यक शिक्षिका SS Afraz, KD Khot, Chougale madam, इतर पालकवर्ग व सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी बहुसंख्येने उपस्थित होते. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम. ग्रामदेवताचे मुख्य संपादक श्री सखाराम जाधव सर, पहा प्रहार न्यूजचे श्री नागराज हजारे, प्रीतीताई कोळी मॅडम.